अमोल शेठ.
बोला की.
की काय काम नसलं तर येऊ पुण्याहून कपडे घेऊन.
पुण्याला?
दसरा आलाय उद्याच्याला, कपडे तर लागते ना कडक.
पुण्याला जायची काय गरज आहे? काष्टीत आपल्या मित्राचं दुकान आहे, तिथं एक नंबर क्वालिटीचे कपडे आहेत.
नाही. नाही, इथं मापाचं नाही बसत, मिळ नाही लागत.
नाही नाही, तुम्ही चला काष्टीला दुकानात, एक नंबर क्वालिटीचे कपडे आहेत, आपण जाऊ.
कमी जास्त. अहो, तिथं डिस्काउंट आणि ती चालू असते पुण्यात.
तिथं पण 30% डिस्काउंट आहे.
हा का?
हा.
कुठे मध्ये कुठं आहे दुकान?
दुकान काष्टी बैल बाजाराच्या समोर, गुरुकृपा कलेक्शनSP काँम्पलेक्स मध्ये, एक नंबर क्वालिटीचे कपडे.
चला मग येऊ जाऊन लगेच. काय पुण्याला जायचं तर इथं जवळ आपलं काष्टी मार्केट आहे, तिथून जाऊन येऊ.
जाऊ लगेच, चला.
चला चला गाड्या घेऊ घेऊन. अमोल शेठ, आला की बैल बाजार, इथून कुठं आता?
नाही नाही, बैल बाजारासमोर आहे का इथं गुरुकृपा कलेक्शन.
हा, ही काय?
हा. नमस्ते शेठ. म्हणजे आमचे मित्र म्हणत होते पुण्याला कपडे आणायला जाऊ, त्याला म्हणलं आपल्या काष्टीमध्येच मित्राचं दुकान आहे, त्याला एक मस्त ड्रेस दाखवा, शर्ट पॅन्ट कसं काय आहे.
अमोल शेठ, शर्टाची फिटिंग बिटिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे, पण रेट पण आता तसंच असेल. तशी फिटिंग व्यवस्थित आलेली आहे, पण कितीला बसतो काय? डिस्काउंट चालू आहे आपली इथं, मला कळलं होतं.
या शर्टची किंमत 500 रुपये आहे, पण तुम्हाला 30% डिस्काउंट देऊन हा शर्ट फक्त 350 रुपयात बसणार आहे.
लिलनचा?
हो, लिनन, एकदम ब्रँडेड क्वालिटी, ऍपल कंपनीचा शर्ट आहे, फक्त 350 रुपयात तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपल्याकडे अजून पण आता हे सगळे 500 रुपये किमती शर्ट आहेत.
मस्त आहे. हा.
हे सगळे तुम्हाला 30% डिस्काउंटनी 350 रुपयाला फक्त बसणार आहे. आपल्याकडे टी शर्ट आहेत, बाहेर याची किंमत 350-400 रुपयाच्या दरम्यान आहे. हा टी शर्ट आपल्याकडे 150 रुपये एकदम ब्रँडेड क्वालिटीचा या ठिकाणी मिळणार आहे. इकडे सर्व कपड्यांचा स्टॉक भरपूर आहे. तर हे उद्याच्या दसऱ्यानिमित्त सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्या, अवश्य खरेदी करा. 30% डिस्काउंट ऑफर आहे. हा डिस्काउंट कंटिन्यू चालू राहील 30% आपल्याकडे. तर अवश्य भेट द्या गुरूकृपा कलेक्शनSP काँम्पलेक्स, बैल बाजार समोर, काष्टी.
काय आपल्याला बरं झालं तुम्ही हे पत्ता दिला. आपल्याला पुण्याला यायचं जायच्याच खर्चामध्ये इथं चार पिशव्या भरून कपडे आले.
हा.
भारी बरं का, क्वालिटी पण भारी.